सायन्स मुक विद्यालयातील विद्यार्थ्यांना मिष्टान भोजन देत आमदार आशुतोष दादा काळे यांचा वाढदिवस कार्यकर्त्यांनी केला साजरा कोपरगाव शहरासह तालुक्यात आमदार आशुतोष दादा काळे यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध उपक्रम राबवित वाढदिवस साजरा करताना दिसत आहे त्याच्या अनुषंगाने कोपरगाव शहरातील सेवा प्रतिष्ठान व राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने कोपरगाव शहरातील लायन्स मुकबदीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना आमदार आशुतोष दादा काळे यांच्या वाढदिवसानिमित्ताने मिष्ठान भोजन देण्यात येऊन या सर्व विद्यार्थ्यांचे तोंड गोड केले आहे यावेळी कार्यकर्त्यांनी देखील एकमेकांचे तोंड गोड केले आहे सेवा प्रतिष्ठान व राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आमचे लाडके दादा मान्य आमदार आशुतोष दादा यांच्या वाढदिवसानिमित्त इथं भोजनाचा कार्यक्रम आज लायन्स मुकबधीर या विद्यालयात साजरा करण्यात येत आहे समाजासाठी रात्र झटणाऱ्या नेत्याच्या वाढदिवस काहीतरी सामाजिक उपक्रम याच्या माध्यमातून साजरा करण्याचा संकल्प आम्ही सर्व सेवा सेवाप्रतिष्ठान व युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने केला आणि त्याच्यामुळे आज इथं आम्ही सर्वजण इथं त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत येणारा काळ हा आमचे नेते आशुतोषदादांसाठी चांगला असावं त्यांचं आयुष्य निरोगी आनंददायी त्यांना दीर्घ आयुष्य लाभो त्यांच्या हातून या कोपरगाव मतदारसंघाची सेवा कायम घडत राहो आणि येणारा काळ त्यांच्यासाठी सुवर्ण राहो येणाऱ्या काळामध्ये त्यांना नुसतंच कोपरगाव शहरासाठी किंवा तालुक्यासाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करून एक नागलौकिक या कोपरगाव शहराचं होईल अशी त्यांच्याकडनं आशा व्यक्त करतो पुन्हा एकदा मान्य आमदार आशुतोष दादांना सेवा प्रतिष्ठान व राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी सेवा प्रतिष्ठान मित्र म मंडळ मंडळाच्या वतीने मान्य आमदार दादा काळे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथं भोजन ठेवलं आहे मान्य आमदार आशुतोष दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा <laughs> आज आमदार दादा काळे यांच्या वाढदिवसानिमित्त लायन्स मदिर विद्यालय इथं भोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला मी सेवा प्रतिष्ठान व राष्ट्रवादी युवक काँग्रेस यांचं खूप खूप आभार मानतो व आमदार दादा काळे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो दीर्घायुष्य लाभो तुमच्या हाताने हेच कार्य करू जय महाराष्ट्र कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आमदार दादा काळेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आमच्या लायन्स मुगबदुर अपंग विद्यालयामध्ये राष्ट्रवादी युवा जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष मान्य श्री कृष्णाजी पटेल आढाव यांच्या सेवा प्रतिष्ठानतर्फी विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिष्टन्न भोजन देण्यात आलेलं आहे आदवा दादांच्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव शहर आणि तालुक्यामध्ये विविध ठिकाणी विकास कामाचे उद्घाटनं आणि बरेचसे शिबिरं आयोजित केलेले आहेत आता कृष्णा मंगल कार्यालयामध्ये मला वाटतं अँब्युलन्सचं या ठिकाणी लोकार्पण सोहळा आहे बांधकाम कामगारासाठी इथं आरोग्य तपासणी आहे इथं धुनी भांडी करणारे ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी भांडीचं वाटप आहे आणि बरेच ठिकाणी असे आश्रमामध्ये दादांच्या वाढदिवसानिमित्त चाऱ्याचं वाटप केलेलं आहे गोशाळेमध्ये आणि आज आमच्या या विद्यालयामध्ये कृष्णाचे बदला आढावाचं सेवा प्रतिष्ठान तर भोजन दिलं आहे मला सांगायला अतिशय आनंद होतो की दादांचं आमच्या शाळेवर खूप बारकाईने लक्ष आहे दा खासदार काळेसाहेब असताना अशोक दादा असताना आणि आता आशुरोष दादा असताना या तिन्ही मान्यवर हे आमच्या शाळेवर विशेष प्रेम आहे चैत्रेताहीसुद्धा या ठिकाणी वळवळ येऊन भेटी जाऊन देऊन जातात मागे आम्ही दिव्यांग क्षेत्रात काम करत असणारे कार्यकर्ते प्रवीणबाई भुजाडे असतील प्राध्यापक प्र पदमेश्वर कराडे असतील असं गंगवाल साहेब असतील आम्ही दादाने विनंती केली की हे जे पा मुगमधीर किंवा जे आस्तिव मुलं आहेत की त्यांना एस टीमध्ये जाताना प्रवास करताना फार अडचणी येतात आणि दोन त्यांच्याबरोबर एक कोणतरी सहाय्यक असतो तर दादा तुम्ही असं काहीतरी करा या मुलांसाठी ह्या दिव्यांगासाठी की तुम्ही जाण्या येण्याची सोय करा तर दादाने आम्हाला शब्द दिला की प्रत्येक महिन्याच्या बुधवारी एकदा सगळ्या दिव्यांगांना ह्या कोपरगाव शहर आणि शहरातल्या परिसरात दिव्यांगांना जाण्यासाठी मोफत गाडी त्यांनी दिली आणि मोफत गाडी देऊन दादा थांबले नाहीत की त्यांची सकाळची जातानाच जेवणाची सोय आणि आल्यानंतर परत जेवणाची सोय या ठिकाणी दादांनी उपलब्ध करून दिली एवढं महान कार्य दिव्यांगाच्या बाबतीत दादांचं होतं आणि त्यांच्या आशीर्वादामुळे दादा या ठिकाणी अतिशय चांगलं असं काम करू शकले कोपरगाव परिसरामध्ये काम करू शकले मी निमित्तानं दादांना आमच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये दादांकडून यावेळी सुनील गंगुले कृष्णा आडाव मंदार पहाडे सोमनाथ आडाव बाळासाहेब आडाव अनिरुद्ध काळे प्रशांत वाबळे विशाल निकम दिनेश गाडेकर राजेंद्र सावताडकर आनंद डिके गणेश गोसावी महेश गोसावी कार्तिक सरदार आकाश डागा तन्मय साबळे प्रतीक रुईकर ओम आडाव शुभम लासुरे राहुल चवणके सोमेश शिंदे यश गोसावी रुपेश वाघचोरे लायन्स मुकबदिर विद्यालयातील शिक्षक कर्मचारी विद्यार्थी उपस्थित होते